शेअर मार्केटमधून प्रत्येकाला असं वाटतं की पैसा कमवा आणि पैसा कमवण्यासाठी कोणी युट्यूब बघून शिकतं आणि शिकत असताना आपण कोणत्या लेवलनी शिकणार त्याच्यावरती मात्र आपल्याला फोकस करता येत नाही. त्यासाठी आज आपल्याबरोबर लाईव्ह ज्यावेळी सुरू होती त्यावेळी बऱ्याचशा लोकांना सांगितलं की तुम्हाला काय शिकायचं ते मला सांगा. त्यातून एक मला टॉपिक सांगितला होता, इंट्राडेसाठी स्टॉक सिलेक्शन कसं करायचं. तर बऱ्याचशा लोकांना अल्फा आणि बीटा याच्यातलं नॉलेज माहिती नसते आणि याची गरज सुद्धा नसते. पण शक्यतो लोक जे इंट्राडे करत असतात आणि इंट्राडे करत असताना मार्केटची व्हॉलटिलिटी ज्याला पकडता येते ते खूप चांगले पैसे कमवत असतात. आणि व्हॉलटिलिटी पकडण्यासाठी आपल्याला लागतो तो बीटा, आणि तो बीटा कसा बघायचा, कुठे बघायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि किती असावा म्हणजे त्या पद्धतीनं आपल्याला व्हॉलटिलिटी समजेल त्या स्टॉकची आणि त्या स्टॉकवरती आपल्याला इंट्राडे करून खूप चांगले पैसे कमवता येतील असं मला वाटतं. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण इंट्राडे करणार आहोत. इंट्राडे म्हणजे काय? आज घेतलं आजच विकलं किंवा आज विकलं आणि आजच बाय केलं, म्हणजे काय, व्यवहार आपला आजच्या आज क्लोज, म्हणजे इंट्राडे झाला. मग हे असं होत असताना कधी कधी बऱ्याचशा वेळा लोकांना ट्रेड तर मिळतो पण तो प्रॉफिट देत नाही. प्रॉफिट का देत नाही? तर त्याची व्हॉलटिलिटी त्यांना समजत नाही. फॉर एक्झाम्पल, बरेचसे लोक ITC हा शेअर्स घेऊन बसतात, बरेचसे लोक पॉवर ग्रीड हा शेअर्स घेऊन बसतात आणि त्या शेअर्समध्ये मुवमेंट काय होणार ते त्यांना माहिती नसतं. आणि मग विचार करतात की मला एवढे पैसे मिळाले पाहिजे, पैसे लावले किती आपण, त्याच्या कितीतरी पटीनं आपल्याला मिळायला पाहिजे असा विचार करतात. मग शक्यतो दिवसभर आपण काम करत असताना आपल्या कॅपिटलवरती ते लोक विचार करतात की मला 1 लाख रुपये लावलेले आहेत तर 1 लाखावरती मला एवढे पैसे मिळाले पाहिजे. पण ते करत असताना तो जो आकडा आहे, समजा 2000 असेल, 5000 असेल, तर तो रिस्क मॅनेज करूनच तुम्हाला मिळतो. आणि रिस्क मॅनेज करण्यासाठी बऱ्याचशा लोकांना येत नाही. तर युट्यूबला लाईव्ह असताना मी बऱ्याचशा लोकांना ट्रेड दिले, पैसे कमवले, पण त्याच्यानंतर वेगळा अजून एक ट्रेड मागत होते, मी दिला. पण त्यावेळी बऱ्याचशा लोकांना मी हे विचारत होतो की आता तुम्ही रिस्क किती घेणार, तर ते सांगू शकत नव्हते, कारण सकाळी जे पैसे कमवलेले आहेत त्याच्यातून आता पुढची रिस्क किती घ्यायची ते त्यांना समजत नव्हते. याचा अर्थ जेवढी रिस्क घेतले त्याच्यापेक्षा डबल रिस्क घेतली त्याला ओव्हर ट्रेड होतो हे त्यांना माहिती नाही. त्यामुळेच सकाळी कमवलेले पैसे संध्याकाळी जे लॉस होतात ते त्यामुळे होतात. त्यामुळे रिस्क मॅनेज पहिलं गरजेचं असतं. आणि रिस्क मॅनेज करण्यासाठी मी एक 5 व्हिडिओ बनवलेले आहेत. ते 5 व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघायचं आहे. ते 5 व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला रिस्क मॅनेज करता येईल. आता हे झालं रिस्क मॅनेज बद्दल.
पुढे जाण्या अगोदर आज आपल्याबरोबर जे लोक नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत, काही शिकायचं आहे. आता याच्यानंतर आपण अल्फा आणि बीटा विषयी थोडंसं बघूया. अल्फा विषयी जाणून घेण्यात काय एवढा आपल्याला इंट्राडेसाठी गरज नसतो, पण बीटा मात्र जरूर असतो, कारण बीटा बेंचमार्क इंडेक्सशी संबंधित असतो. आता हे तुम्ही हाय लेवलचं काहीतरी बोलल्याच्या नंतर थोडंसं डोक्यावरून जाण्यासारखं वाटतं मला, म्हणून मी काय म्हणतो, सरळ आणि साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. समजा मार्केट एक बीटाने चालते, मार्केट एक बीटाने चालते. जर का आपला स्टॉक एक बीटा असेल तर मार्केट जेवढे चाललंय तेवढा स्टॉक त्या पर्सेंटेजच्या हिशोबाने चालतो. जर का मार्केट निगेटिव्ह गेलं तर आपला स्टॉक सुद्धा तेवढ्याच पर्सेंटनी निगेटिव्ह जातो. स्टॉकचा बीटा जर का एक पेक्षा कमी असेल तर तो लॉस सुद्धा कमी असतो, कारण बेंचमार्क इंडेक्सशी त्याचा संबंध असतो, त्यामुळे तो तेवढाच कमी जातो. मग बऱ्याचशा वेळा असं आपल्याला वाटतं की अरे भरपूर आपला निफ्टी पडला पण माझा स्टॉक काय एवढा लॉस नाही झाला. याचा अर्थ काय असतं की त्याची व्हॉलटिलिटी तेवढीच होते. पण कधी कधी असं पण होतं की भरपूर मार्केट वाढलं पण माझा स्टॉकच नाही वाढला, असं पण होऊ शकतं. मग त्यावेळी याचा अर्थ काय असतो की त्याचा बीटा कमी होता. मग बीटा एक असावा कमीत कमी, तर जेवढे परफॉर्मन्स आपलं मार्केट करेल तेवढेच पैसे आपल्याला मिळतील. म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला बघायचं असतं. आता उदाहरण बघायचं झालं तर मी तुम्हाला घेऊन जातोय investing.com वरती. तुम्हाला ही investing.com ची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो मी, ती बघा. हे ओपन केल्याच्या नंतर इथे खाली तुम्ही आलात, हे बघा इथे काय येतंय, बीटा. या बीटाला तुम्ही बघायचं 0.67. मार्केट जर का 10 पॉइंटनी पडलं तर हा 60 ते 70 पैशांनी पडणार खाली. का? कारण याच्या पर्सेंटेज वरती हा खाली येतो 60 ते 70 पैसे. 100 पॉइंट पडला तर ह्याच्यात 7 किंवा 8 रुपये खाली येणार, कारण पर्सेंटेज वरती पडणार. तुम्ही पर्सेंटेज करून बघा, त्या हिशोबाने तुम्हाला आयडिया येईल, त्या दिवशी बघून जायचं. आता समजा आपण इथे ICICI टाकलं, ICICI bank, आपण ICICI bank वरती आलो. इथे बघा ICICI बँकेचा बीटा किती आहे, 82. आता त्याच्यानंतर आपण जर बघितलं TCS, जे ज्यादा व्हॉलटेल करतात मार्केटला, त्या स्टॉकवरती तुम्ही ज्यावेळी बघणार त्यावेळी त्यांचा बीटा हा जास्तच असतो. इथे बघा, आज 0.51च्या बीटानी हा टाटा चालत असतो. त्याच्यानंतर अजून दुसरा SBI आणि हा प्रत्येक वेळी चेंज होत असतो 0.76. आता इथे तुम्ही विचार करायचं की आज जर का आपण काम करायचं झालं तर काय करणार, जास्त व्हॉलटिलिटी असणाऱ्याच स्टॉकमध्ये काम करणार. मग ते बघण्यासाठी आपण कुठे जाणार, सुरुवातीला इथे जायचं मार्केटमध्ये, निफ्टी 50. आता ही लिंक सुद्धा मी तुम्हाला पहिल्या दिलेलीच आहे, पण परत एक वेळ मी ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. हिला क्लिक करायचं आणि इथं निफ्टीमध्ये जायचं. निफ्टीमध्ये आल्याच्या नंतर सकाळी बघायचं मार्केट कुठे आहे. मार्केट बघितलं आपण इथे आहोत, इथे काय आहे 0.71 म्हणजे मायनस आहे, तर मायनस साईडचा स्टॉक आपल्याला काय करायचा आहे, घ्यायचा आणि याच्यामध्ये काम करायचं. आता मी काय करणार, इथे 600-700च्या वरचा टाटा मोटर. आता इथे मी टाटा मोटर लावणार, टाटा मोटर. या टाटा मोटरचा बीटा किती आहे बघा. आता हा टाटा मोटरचा आपल्याला बीटा समजला, आपल्याला याच्यावरती समजणार. आता बघितलं 1.62 आहे, म्हणजे जेवढी निफ्टी पडेल 10 पॉईंट पडली, 10 इंटू 1.6 म्हणजे 2 रुपये 2.5 रुपये तरी तुम्हाला इथे नक्की मिळतं. मार्केट जर का इथे 50 पॉईंटनी खाली पडलं तर 7 ते 8 रुपये इथे तुम्हाला मिळणार, बरोबर. तर त्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये मुवमेंट मिळते आणि चांगले पैसे मिळतात. म्हणजे हा हाय बीटावाला स्टॉक झाला. म्हणजे आता टाटा मोटरवरती आपण कायम का काम करतो हे तुम्हाला समजलेलं असेल, कारण आपले लोक बरेचसे ज्या आपल्या ग्रुपमध्ये काम करतात त्याच्यावरती कायम मी टाटा मोटरचा स्टॉक टाकत असतो, SBI सुद्धा टाकत असतो. SBI तुम्ही बघितलाय 0.76चा बीटा भेटला. म्हणजे असे स्टॉक ज्यावेळी तुम्ही पकडणार त्याच्यामध्ये चांगले पैसे तुम्हाला मिळणार. आता मी काय केलं, इथे आज कोटक बँकेला दिला होता सेलिंगला, तर इथे सुद्धा चांगले मला पैसे मिळालेले आहेत. तर ज्या दिवशी तुम्हाला वेगळा वेगळा स्टॉक मिळेल त्या दिवशी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हे काम करायचं असतं, बरोबर. आणि इथे आता मला इथे बघायचंय आपली सेलिंग कुठे होती आणि आपल्याला पैसे किती मिळालेले आहेत. जी सेलिंग होती ती बघूनच घेऊया. आता हे रँडमली आपल्या सॉफ्टवेअरती आहे, बरोबर, पण आपली जी नेहमीची लेवल आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगतो. कारण मी इथं का घेतोय, कारण ह्याची सुद्धा तुम्हाला ॲक्युरेसी समजेल काय आहे ती. इथे बघा, मला इथून सेल आलेला आहे आणि हा सेल जो आहे तो इथे बघू शकताय 14 पॉइंट मिळालेले आहेत आज टाटा मोटरवरती सेलिंगला, म्हणजे हाय बीटा स्टॉकवरती काम चांगलं होतं. आता आपली स्ट्रॅटेजी जी आहे रोजची, ती रोजची जर स्ट्रॅटेजी आपण बघितली तर आपण काय करतो, 5 मिनिटाची कॅन्डल लावतो, बरोबर, आणि 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती ट्रेड करतो. सेलिंगवाल्या लेवलला जातो, सेलिंगवाल्या लेवलला गेल्याच्या नंतर इथे बघा, आता आपल्याला इथं कुठे ट्रेड आला होता, या ठिकाणी ट्रेड आला. ही स्ट्रॅटेजी आपली युट्यूबमध्ये पडलेली आहे आणि युट्यूबमध्ये पडलेल्या स्ट्रॅटेजीवरती आज तुम्ही काम केलं असतात तरी सुद्धा बघा 14चं पॉईंट मिळालेले आहे. म्हणजे सेम आपला सॉफ्टवेअरने पण तेच काम केलं आणि आपल्या प्राइस ऍक्शनच्या स्ट्रॅटेजीने सुद्धा तेवढंच काम केलेलं आहे. म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजी खूप चांगल्या लेवलला काम करत असतात. आता समजलं असेल तुम्हाला सकाळी मार्केटमध्ये आल्याच्या नंतर कोणते स्टॉक सिलेक्शन करायचं आहे. असं सिलेक्शन केलं की खूप चांगले पैसे मिळतात. सुरुवातीला आलो आपण एनएसच्या साईडवरती, वरती मार्केट असेल तर वरचा स्टॉक पकडायचा, खाली मार्केट असेल तर खालचा स्टॉक पकडायचा, त्याचा बीटा बघायचा आणि त्या बीटावरती आपण बघायचं की याच्यामध्ये व्हॉलटिलिटी जास्त आहे तर त्या स्टॉकमध्ये आपण इंट्राडे करायचं. एक तर बाय असू शकतं, एक तर सेल असू शकतं, चांगले पैसे मिळणार. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.